नमस्कार, विशेष बातमी समोर येते. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सावंतवाडी महाअधिवेशन. नामदार नितेश राणे यांनी स्वागताध्यक्ष तर डॉक्टर अच्युत भोसले यांनी सहस्वागत अध्यक्ष पद स्वीकारले. सावंतवाडी येथील 6 एप्रिल रोजी होणार आहे महाअधिवेशन. अध्यक्ष राजा माने यांची घोषणा. सावंतवाडी येथील भोसले नॉलेज सिटीच्या प्रांगणात होणार भव्य महाअधिवेशन. राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अधिवेशनासाठी निमंत्रण. देशातील पहिल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकारांची संघटना असलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे तिसरे महाअधिवेशन सावंतवाडी सिंधुदुर्ग येथील भोसले नॉलेज सिटीच्या प्रांगणात 6 एप्रिल रोजी होणार असून राज्यातील विविध मान्यवरांच्या हस्ते अधिवेशनाचे उद्घाटन होणार असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना या अधिवेशनासाठी निमंत्रित केले आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्रातून 3000हून अधिक संपादक पत्रकार उपस्थित राहणार असून या महाअधिवेशनाच्या स्वागत अध्यक्षपदी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे तर सहस्वागत अध्यक्षपदी डॉक्टर अच्युत भोसले हे राहणार आहेत. या ऐतिहासिक तिसऱ्या महाधिवेशनाच्या संयोजन पदाची जबाबदारी संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष सागर चव्हाण व सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष भरत केसरकर यांच्यावर सोपवण्यात आल्याची माहिती राजा माने यांनी सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत सांगितली आहे. महाधिवेशनासाठी राज्याचे उच्च व तज्ज्ञ शिक्षक मंत्री चंद्रकांत दादा पाटील, उद्योग भरत मंत्री उदय सावंत, रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, माजी मंत्री व सिंधुदुर्गचे आमदार दीपक केसरकर यांना विशेष निमंत्रित करण्यात आलंय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष राजा माने साहेब, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, कोकण विभाग अध्यक्ष सागर चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य कार्यकारिणी सदस्य कुंदन हुलावळे, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष भरत केसरकर यांची उपस्थिती होती. संघटनेचे यापूर्वी भिलार महाबळेश्वर, कणेरी मठ कोल्हापूर येथील महाधिवेशन झाले होते. सावंतवाडी येथील होणाऱ्या तिसऱ्या महाधिवेशनाच्या निमित्ताने राज्यभरातील 8 विभागातील ज्येष्ठ पत्रकार संपादकांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. यासह मान्यवर व्यक्तींची प्रकट मुलाखत, डिजिटल मीडिया मधील मान्यवर व अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन, परिसंवाद असे विविध कार्यक्रम होणार आहेत. राज्यभरातील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सभासदांनी या अधिवेशनासाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी असे आवाहन यावेळी अध्यक्ष राजा माने यांनी केलंय.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या ऐतिहासिक तिसऱ्या महाअधिवेशनाच्या नियोजित स्थळी आज आपण आहोत. या कॅम्पसचे पालक, या कॅम्पसचे प्रमुख, भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक डॉक्टर अच्युत भोसले सर आपल्यासोबत आहेत. माझे सहकारी राज्य कार्यकारिणी सदस्य कुंदन हुलावळे, या संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्या खांद्यावर आपण या सावंतवाडी येथील भोसले नॉलेज सिटीत होणाऱ्या महाअधिवेशनाची संयोजक म्हणून जबाबदारी दिलेली आहे, असे माझे मित्र सहकारी सागर चव्हाण हे या ठिकाणी आहोत. आपण आज आम्ही या कॅम्पसची पाहणी केली आणि राज्यातले पत्रकार अक्षरशः तोंडात बोट घालतील इतका सुंदर आणि इतका अप्रतिम परिसर आम्हाला अनुभवायला, पाहायला मिळाला. मी आपल्या या अधिवेशनाचे सहस्वागताध्यक्ष आज सावंतवाडीच्या भेटीमध्ये आपण या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून कॅबिनेट मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांना विनंतीपत्र दिलं होतं. त्यांनी ऑन the स्पॉटच सांगितलं की मी स्वागताध्यक्ष झालो आणि 6 एप्रिल जी तुम्ही तारीख ठरवली ती फायनल करा आणि या अधिवेशनाचं स्वागताध्यक्ष म्हणून, खरं तर भोसले सरांचा पिंड नाही परंतु राज्यातल्या पत्रकारांचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी या अधिवेशनाचं सहस्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. तर आपण बोलत राहू, राज्यातले अनेक पत्रकार या अधिवेशनाबद्दल बोलत राहतील. आज एवढंच. आपण आहोत भोसले नॉलेज सिटीमध्ये की जिथं एप्रिलमध्ये आपलं ऐतिहासिक महाअधिवेशन होतं आहे, ज्या अधिवेशनाला आज उद्घाटन समारंभाला उपस्थित राहण्याविषयीची विनंती आम्ही माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे दादांना केली.